3.5 वर्ष त्यांनी गावासाठी वेळ दिला.
आतापर्यंत जे जे 3.5 वर्ष, 6 महिने, 4 महिने, 2 वर्ष काय असतील सरपंच, त्या सगळ्यांना धन्यवाद.
2021 पासून आतापर्यंत होते हो.
अरे बा, आता कुणाकुणाची नावं घेऊ? तिच्या आईला मी काय नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय? मी काय उखाणा घ्यायला आलो काय इथं? सगळ्यांचं आता सांगितलं तुम्ही ना, खरंच डोक्यावर पडलाय काय कशावर पडलाय? मी सांगतोय ना, ज्यांनी ज्यांनी या उभारणीमध्ये तुला एक माहिती का, तू जर एकदम चांगलं काम केलं आणि तुझी मुदत संपली, निघून गेला आणि नंतर तुझ्या जागी मी आलो, आणि तर उद्घाटनाचा चान्स मला असतो, तसं ती झालंय, समजलं ना? त्याच्यामध्ये आता बाप्पू आलेत कारखान्यामध्ये, आता ही मागची आहे काटे बिटे गेली सगळी तिकडं, काय काय दिवा लावलाय कोणाला माहिती. पण ते प्रशांत कुठे आज दिसत नाही, राहुलजी आहेत. तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचा काळ असतो. बनसोडे ताईंनी पण चांगलं काम केलं, त्याबद्दल ताई तुम्हालाही धन्यवाद. त्या संदर्भात कुठं बघ, अच्छा मंगलताई केसकर. तर आता मलाही जायचं आहे.